बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियल येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पंचेचाळीस तासांचं ध्यान पूर्ण झालंय. शनिवारी ध्यानधारणेचा तिसरा दिवस होता. आज सूर्योदयाच्या वेळी मोदींनी सूर्याला अर्घ्य दिलं, ध्यान मंडपाची प्रदक्षिणा केली. आजच्या छायाचित्रांमध्ये मोदी ध्यान मंडपाच्या कॉरिडॉरमध्ये बसून रुद्राक्ष माळेनं जप करताना आणि स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याला वंदन करताना दिसले. ते आज सायंकाळी विवेकानंद रॉक मेमोरियल येथून बाहेर पडतील. मोदी हे तीस मे रोजी इथं पोहोचले होते. एकतीस मे रोजी त्यांच्या ध्यानधारणेची छायाचित्र समोर आली. त्यांनी भगवी वस्त्र, हातात रुद्राक्षाची जपमाळ आणि कपाळावर टिळा लावला होता. त्यांनी सकाळी सूर्याला अर्घ्य दिलं आणि ध्यानाच्या मुद्रेत बसले. गुरुवारी संध्याकाळी जेव्हा पंतप्रधान कन्याकुमारी इथं पोहोचले तेव्हा त्यांनी सर्वप्रथम भगवती देवी अम्मन मंदिरात पूजा केली. मोदींनी पूजेदरम्यान पांढरा मुंडू आणि शाल परिधान केली होती. पुजाऱ्यांनी त्यांची खास आरती केली, प्रसाद, शाल आणि देवीचं छायाचित्र दिलं. मोदींच्या ध्यान विरोधात तामिळनाडू काँग्रेस कमिटीनं मद्रास उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. याचिकेत म्हटलंय की पंतप्रधानांच्या विवेकानंद रॉकच्या भेटीवर कुणीही आक्षेप घेऊ शकत नाही, परंतु लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील दोन हजार चोवीसच्या काळात त्यांची भेट हा हिंदूंच्या भावना भडकावण्याचा आणि त्यांच्या अधिकृत पदाचा गैरवापर करून मतं मिळवण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळं यावर कारवाई करावी. दुसरीकडे मोदींच्या कन्याकुमारी दौऱ्याबाबत थंगताई पेरियार द्रविडर कळघम या संघटनेनं गुरुवारी मदुराईमध्ये पंतप्रधानांच्या निषेधार्थ काळे झेंडे दाखवले. याच संस्थेनं एक्सवर गो बॅक मोदी पोस्ट केलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या पार्श्वभूमीवर एनडीएच्या वतीनं नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचं आधीच घोषित झालंय. तर दुसरीकडे इंडिया आघाडीनं अद्याप पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलेला नाही. त्यामुळे आता निवडणूक निकालाच्या आधी राहुल गांधी यांचं नाव पुढं करण्यात येत आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील राहुल गांधी हे आपल्या मनातील पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचं म्हटलंय. त्यानंतर आता समविचारी पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी देखील राहुल गांधी यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढं करत याला दुजोरा दिलाय. खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये पुणे येथील हिट अँड रन प्रकरणावरून देखील सरकारवर टीका केली आहे. नरेंद्र मोदी यांची ध्यानधारणा आणि मुख्यमंत्र्यांची कायदेशीर नोटीस याला देखील राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. इंडिया आघाडीचे सरकार देशात येत असल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय. तसंच पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असेल यावर देखील संजय राऊत यांनी त्यासाठी राहुल गांधी यांचं नाव स्पष्टपणे पुढे केलंय. राहुल गांधी यांनी देशाचा दौरा करत हे सिद्ध केलं असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे इंडिया आघाडीतील सर्वच घटक पक्षांचा राहुल गांधी यांच्या नावाला पाठिंबा असेल असं देखील ते म्हणाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील राहुल गांधी हे आपल्या मनातील पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचं म्हटलंय. यावर संजय राऊत यांनी देखील त्याला दुजोरा दिलाय. राहुल गांधी हे खरगे यांची चॉईस नाही तर संपूर्ण देशाची चॉईस असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. राहुल गांधी यांना संपूर्ण देशानं स्वीकारलं असल्याचंही राऊत म्हणाले. राहुल गांधी देशाचं नेतृत्व करतील असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.
श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धार कामावेळी आढळून आलेल्या सहा बाय सहा फूट आकाराच्या तळघरात सुमारे चारशे वर्षांपूर्वीच्या तीन मूर्ती सापडल्या आहेत. यामध्ये भगवान विष्णूच्या दोन तर महिषासूर मर्दिनीची एक मूर्ती आहे. पुरातत्व विभागाच्या दाव्यानुसार या मूर्ती सोळाव्या शतकातील असण्याची शक्यता आहे. अंशतः भग्न झालेल्या या मूर्ती तळघरात सुरक्षेसाठी ठेवल्या असण्याची शक्यता व्यक्त होतीये. सध्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर सोळखांबी मंडपातून मंदिराच्या बाहेर पडताना हनुमान दरवाजाजवळ गुरुवारी मध्यरात्री फरशीचं काम करत असताना जमिनीखाली पोकळी असल्याचं आढळून आलं. या तळघरात अंधार असल्यानं रात्री स्पष्ट काही दिसत नव्हतं. शुक्रवारी दुपारी पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास वहाने यांच्यासह वास्तुविशारद तेजस्विनी आफळे यांच्या समक्ष तळघराची पाहणी केली. सहा चार बाय सहा लांबी रुंदी आणि सहा फूट खोल आकाराच्या या तळघरात तीन मूर्ती आढळून आल्या आहेत. अंशतः भग्न असलेल्या विष्णूच्या दोन आणि महिषासूर मर्दिनीची एक, शिवाय सुमारे बारा ते पंधरा इंच उंच सेवकाची एक मूर्ती, दगडी पादुका, पाच दहा पैशांची नाणी, काचेच्या आणि मातीच्या बांगड्या या तळघरात सापडल्या आहेत. या मूर्तीची पुरातत्व विभाग आणि मूर्तीशास्त्रज्ञ यांच्याकडून तपासणी करून या मूर्त्यांचं नेमकं वय किती असेल याची माहिती मिळेल असं सहसंचालक विलास वहाने यांनी सांगितलं. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीबाबत एक पोस्ट केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीमधील चोवीस तत्व सांगितली आहेत. यामध्ये त्यांनी मनुस्मृती आणि महिला असा मथळा देत जगदीश काबरे यांनी संकलित केलेली चोवीस तत्व जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केली आहेत. त्यांची ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याचा सरकारचा कसलाही विचार नसल्याचं सांगितलं. मात्र शिक्षण आराखड्यात मनुस्मृतीच्या श्लोकाचा उल्लेख केल्यामुळे यातल्या तत्वाची चर्चा पुन्हा रंगताना दिसतीये. मनुस्मृती आणि महिला संकलन जगदीश काबरे असा उल्लेख करत जितेंद्र आव्हाड यांनी ही पोस्ट केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी अशी तत्व आपल्या पोस्टमध्ये सांगितली आहेत. सध्या मनुस्मृतीवरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक सामील करण्याबाबत सुरुवातीपासूनच विरोध केला जातोय. याचा विरोध म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं. यावेळी त्यांच्याकडून अनावधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छायाचित्र असलेलं पोस्टर फाडलं होतं. त्यावरून त्यांच्या विरोधात भाजपनं राज्यभर आंदोलनही केलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या कथित ब्राह्मण विरोधी भाषणांमुळे भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी त्यांच्यासोबत व्यासपीठ शेअर करण्यास नकार दिल्याची बाब उजेडात आली आहे. स्वतः मेधा कुलकर्णी यांनी ही गोष्ट सांगितली आहे. अमोल मिटकरी असतील तर मी स्टेजवर येणार नाही असा ठाम पवित्रा मी महायुतीच्या बारामती येथील सभेत घेतला होता असं त्यांनी म्हटलंय.
मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते सांगलीत ब्राह्मण समाज संघटनेतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी बोलताना त्यांनी वरील किस्सा सांगितला. आपल्या पुरोहितांची, मंत्रांची चेष्टा करणाऱ्या व्यक्तीसोबत आपण स्टेजवर बसणार नाही असा पवित्रा मी अमोल मिटकरी यांच्याविषयी बारामती येथील एका सभेत घेतला होता. माझा हा पवित्रा पाहून मिटकरी त्या सभेला आलेच नाहीत अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. मेधा कुलकर्णी पुढे म्हणाल्या की साधेपणा आपलं वैशिष्ट्य आहे. ब्राह्मण समाजाच्या चुका आपल्या असतील तर त्या ऐकून घेऊन दुरुस्त करणं आपलं काम आहे, पण विनाकारण कोणी शेपटीवर पाय देत असेल तर त्याला सोडायचं नाही. त्यामुळे जे चुकीचं आहे त्याला चुकीचंच म्हणा असं त्या उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या. आपल्या देशभरातील हिंदूंना एकजूट करायचं आहे. देशाला पुढे नेण्याच्या कामासाठी एकटे पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुरणार नाहीत. सर्वांनी देशासाठी काम करण्याची गरज आहे असंही मेधा कुलकर्णी यावेळी बोलताना म्हणाल्या. देशात ब्राह्मण समाज केवळ साडेतीन टक्के आहे, त्यांच्यावर विविध कारणातून टीका होत असते. ही टीका आणि नकारात्मक भावना आपल्या कामाच्या माध्यमातून नष्ट करा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी ब्राह्मण समाजाविषयी केलेलं विधान हे देशाचे संविधान बदलण्याच्या चर्चेला अधिकृत दुजोरा देणारं ठरू शकतं. त्यांचा माझ्यासोबत स्टेज शेअर न करण्याचा किस्सा धादांत खोटा आहे असा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलाय. त्यांच्या या विधानामुळे आता सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांतच खटके उडण्यास सुरुवात झाल्याचं स्पष्ट झालंय. भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी सांगलीतील एका कार्यक्रमात आपण आमदार अमोल मिटकरी यांच्यासोबत व्यासपीठ शेअर करण्यास नकार दिल्याचा दावा केला होता. त्यांचा हा दावा अमोल मिटकरी यांनी जोरकसपणे फेटाळून लावला. तसंच मेधा कुलकर्णी स्टेजवर असल्यामुळे मी स्टेजवर गेलो नाही असा पलटवारही केलाय. लोकसभा निवडणुकीत बारामती येथील एका कार्यक्रमात मेधा कुलकर्णी व्यासपीठावर होत्या, त्यावेळी मीच त्यांच्यासोबत व्यासपीठावर बसण्यास गेलो नाही. आता त्या खोटं सांगतायत, त्यांनी ब्राह्मण समाजाची माफी मागितली पाहिजे असं मिटकरी म्हणाले. अमोल मिटकरी यांनी सांगितलं की लोकसभा आणि राज्यसभा हे दोन्ही सभागृह संविधानाच्या चौकटीत येतात. एखादी व्यक्ती यापैकी एखाद्या सभागृहाची सदस्य होते तेव्हा तिला शपथ दिली जाते. ही शपथ घेतल्यानंतर सदर व्यक्ती कोणत्याही एका विशिष्ट समाजाची राहत नाही, पण त्यानंतरही कुणी एखाद्या समाजापुरतंच वागत असेल, त्यांच्यासाठीच काम करत असेल तर ते संविधानाच्या विचारधारेला छेद देण्यासारखं आहे. असाच काहीसा प्रकार काल सांगलीत राज्यसभेच्या सदस्यांकडून घडला. त्यांनी लोकांच्या टाळ्या घेण्यासाठी हे विधान केलं असेल, पण हे असंच चालू राहिलं तर लोकांच्या मनात संविधान बदलाविषयी जी शंका आहे त्याला अधिकृत दुजोरा मिळेल. त्यामुळं खासदारांनी केलेलं विधान धादांत खोटं आहे. त्या स्टेजवर आल्या नाहीत हे खोटं आहे. मी स्टेजवर गेलो नव्हतो हे निर्विवाद सत्य आहे असं अमोल मिटकरी यांनी यासंबंधी सांगितलं आहे. कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल आणि वडील विशाल अग्रवाल यांच्यानंतर आता आई शिवानी अग्रवाल यांना अटक करण्यात आली आहे.
पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याचा शिवानी अग्रवाल यांच्यावर आरोप आहे. आज त्यांची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे चौकशीतून आणखी काही नवीन माहिती समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून शिवानी अग्रवाल या बेपत्ता होत्या, मात्र अखेर पोलिसांनी त्यांना शोधून काढलंय आणि ताब्यात घेतलंय. आज न्यायालयासमोर शिवानी अग्रवाल यांना हजर करण्यात येणार असल्याची माहिती आहे. तसंच ससूनच्या दोन डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने डस्टबिनमध्ये टाकले, त्याच्या जागी त्यांनी त्यांची आई शिवानी अग्रवाल हिचे रक्ताचे नमुने घेतले होते. या प्रकरणात डॉक्टरांनी तब्बल तीन लाख रुपयांची लाच घेतली होती. यानंतर पोलिसांनी दोन्ही डॉक्टरांना अटक केली होती. तसंच अपघातानंतर तीन दिवसांनी रॅप सॉन्ग गाणाऱ्या एका मुलाचा व्हिडिओ चर्चेत आला होता. हा व्हिडिओ सदर अल्पवयीन मुलाचा आहे हे समजून त्याला ट्रोल करण्यात आलं होतं. त्यानंतर शिवानी अग्रवाल कॅमेऱ्यासमोर आल्या आणि ढसाढसा रडत रॅप सॉन्ग मधला तो मुलगा माझा नाही असं सांगितलं होतं. त्यावेळीही त्या चर्चेत आल्या होत्या. जयंत पाटील भाजप किंवा काँग्रेसमध्ये जाऊ शकतात असा मोठा दावा भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलाय. तसंच जयंत पाटील हे पक्ष सोडणार आहेत असं म्हणत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील या विधानाला दुजोरा दिलाय. तर दुसरीकडे याबाबत बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही सूचक विधान केलंय. हायकमांडच्या निर्णयाचं स्वागत करू असं नाना पटोले म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आता दरेकर यांच्या गौप्यस्फोटानं खळबळ उडाली आहे. दारे म्हणाले, जयंत पाटील हे यापूर्वीच पक्ष सोडून भाजप किंवा काँग्रेससोबत जातील असं चित्र होतं. शरद पवारांच्या पक्षाचं भविष्य त्यांना माहीत आहे, त्यामुळे पक्ष सोडण्याबाबतचा निर्णय जयंत पाटील घेऊ शकतात असा दावा दरेकरांनी केलाय. यापूर्वी देखील जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार असल्याचं बोललं जात होतं, मात्र त्यावेळी जयंत पाटील यांनीच हा दावा फेटाळून लावला होता. याबाबत आमदार संजय शिरसाट यांनी देखील भाष्य करत दरेकर यांच्या दाव्याला दुजोरा दिलाय. शिरसाट या प्रकरणी बोलताना म्हणाले, जयंत पाटील यांना शरद पवारांच्या पक्षात करमत नाही. अनेक वर्ष पक्षासोबत राहिल्यानंतर आज जर त्यांना रोहित पवार यांच्या हाताखाली काम करावं लागत असेल तर यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. ज्यांनी पक्ष उभारणीत शरद पवारांसोबत आपलं आयुष्य पणाला लावलं, मात्र पक्षात त्यांचा अपमान होत असेल तर ते का राहतील, म्हणून जयंत पाटील पक्ष सोडणार हे निश्चित आहे असं संजय शिरसाट म्हणाले.